Audio Jungle.
अखिल भारतीय गुजर महासभेच्या राष्ट्रीय सचिवपदी जगदीश रघुनाथ पटेल यांची निवड करण्यात आली आहे. अखिल भारतीय गुजर महासभा ही संस्था 1908 पासून कार्यरत असून या संस्थेवर यापूर्वी 35 वर्ष स्वर्गीय पी.के. अण्णा पाटील हे अध्यक्ष होते. त्यानंतर दीपक पाटील हे संस्थेचे विद्यमान अध्यक्ष आहेत. या संस्थेची नूतन कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली. त्यात निझर गुजरात येथील जगदीश रघुनाथ पटेल यांची राष्ट्रीय सचिवपदी नियुक्ती करण्यात आली आहे. जगदीश पटेल हे यापूर्वी गुजरात राज्याचे कार्याध्यक्ष होते. आता त्यांची राष्ट्रीय कार्यकारिणीवर निवड करण्यात आली आहे. महासभेचे राष्ट्रीय संघटन महामंत्री बच्चूसिंह बैसला यांनी पटेल यांची नियुक्ती जाहीर केली आहे.